नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन रेसिपीमध्ये. आज आपण पुरणपोळी बघणार आहोत. पुरण लवकर कसं तयार करायचं, त्यापासून ते मऊसूत पुरणपोळ्या कशा होईल ते पण आपण आज बघणार आहोत. मऊ आणि लुसलुशीत अशी पुरणपोळी आज आपण बनवणार आहोत. पुरण पण खाली पडणार नाही. एक ग्लास हरभऱ्याची डाळ कुकरला लावून घेणार आहोत आणि चार सीट्या काढून घेणार आहोत. शिजलेली आहे, आपण याला थंड करून घेऊया. थंड झालेली आहे, आपण याला मिक्सरच्या भांड्यातून फिरवून घेणार आहोत. बारीक अशी डाळ आपण वाटून घेतलेली आहे. आता आपण गॅसवर कढाई ठेवूया. आता कढाई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये दोन चम्मच घी टाकून घेऊया. घी छान मेल्ट झालेला आहे. आपण आता ही डाळ टाकून घेऊया. एक वाटी गूळ टाकून घ्यायचा आहे आपल्याला. अर्धी वाटी साखर टाकायची आहे. छान आता हे मिक्स करून घेऊया. जायफळ आणि इलायची पावडर टाकून घेऊया. आता रेडी झालेला आहे. आपण आता गॅस बंद करून घेऊया. पुरणपोळ्या लाटून घेणार आहोत. त्यासाठी मी हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ मळून मी दहा मिनिटं ठेवलेलं होतं. आता आपण याच्यामध्ये पुरण भरून घेणार आहोत. अशा प्रकारे पुरण भरून घ्यायचं आहे. आता आपण याला पीठ लावून घेऊया. असं हलक्या हाताने दाबून घ्यायचं आहे.
आणि लाटून घेऊया आता. अशा प्रकारे लाटून घ्यायची आहे. गॅसवर आपण आता तवा ठेवलेला आहे, थोडंसं तेल टाकूया. आणि आता आपण पुरणपोळी टाकून घेऊया. माझ्या रेसिपीला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. घी लावून घेऊया आपण याला. मस्त अशी रेडी आहे आता आपली पुरणपोळी. आपण अशा बनवून घेऊया दुसऱ्या अजून. लिंबू एवढाच गव्हाचा गोळा घेतलेला आहे पिठाचा. याला अशा प्रकारे वाटीसारखं करून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये पुरण भरून घ्यायचं आहे. लाटून घेऊया याला, हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. गॅसवर आता आपण पोळी टाकून घेऊया. घी लावून घेऊया.
अशा प्रकारे आपण आता सगळ्या पुरणपोळ्या लाटून घेणार आहोत. खाण्यासाठी रेडी आहे आपली पुरणपोळी. माझ्या नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. मऊ आणि लुसलुशीत पुरणपोळी कशी बनवायची आहे ते मी आज तुम्हाला सांगितलेलं आहे. धन्यवाद.